नमस्कार मित्रांनो, jay bhim. स्वागत आहे तुमचं तुमच्या फेवरेट speakersurabhi या youtube चॅनलवरती. मित्रांनो, 14 एप्रिल 1891 रोजी भीमाईंच्या पोटी बहुजनांचा हिरा जन्मला, म्हणजेच डॉक्टर Babasaheb Amabedkar.
रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही, जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा, जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
तोच सोन्याचा दिवस येत आहे. मित्रांनो, माझ्याकडे एक पुस्तक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गौरव ग्रंथ म्हणून, तर याचे संपादक आहेत प्राध्यापक डॉक्टर अशोक नाईकवाडे आणि या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संबंधित एन आर टाकळकर या कवींनी किंवा लेखकांनी अतिशय सुंदर असं गीत किंवा कविता म्हणा किंवा पोवाडा म्हणा तो बाबासाहेबांबद्दल लिहिलेला आहे. तर तो मला तुमच्यासमोर सादर करायचा आहे. कथा सांगतो भीमरावाची ध्यान देऊनी ऐका, कथा सांगतो भीमरावाची ध्यान देऊनी ऐका, मला वाटते आवर्जूनही गरजून सांगावी. आंबावडे एक गाव असे हो रत्नागिरी जवळ, आंबावडे हो गाव असे एक रत्नागिरी जवळ, त्याच गावचा सैनिक होता रामजी सकपाळ, त्याच गावचा सैनिक होता रामजी सकपाळ. त्या रामाच्या धर्मपत्नीचे नाव भीमाबाई, त्या रामाच्या धर्मपत्नीचे नाव भीमाबाई, भीमबाळाला जन्म दिलेली हीच बरे आई, भीमबाळाला जन्म दिलेली हीच बरे आई. भीमाचे हो रूप घेऊन भीम जन्मला त्या काळी, भीमाचे हो रूप घेऊन भीम जन्मला त्याच काळी, विद्येची बा आवड त्याची सावित्रीने पुरी केली, विद्येची बा आवड त्याची सावित्रीने पुरी केली. या भूमीवर शिकून गेले भावी काळी शिकणार, या भूमीवर शिकून गेले भावी काळी शिकणार, त्यांच्यासारखा असा मोहरा पुढे ना होणार, त्यांच्यासारखा असा मोहरा पुढे ना होणार. पाचव्या साली जाऊ लागले भीमराव शाळेत, पाचव्या साली जाऊ लागले भीमराव शाळेत, माता पित्याच्या तोषमनीचा माईना गगनात, माता पित्याचा तोषमनीचा माईना गगनात. नवते अजूनही दिवस संपले बालवयामधले, नवते अजूनही दिवस संपले बालवयामधले, बाळ भीमाच्या भीमाईला देवाने नेले, बाळ भीमाच्या भीमाईला देवाने नेले. पिता रामजी दुःखी झाले काय करू आता, पिता रामजी दुःखी झाले काय करू आता, आई विना पोरक्या मुलाची मनी करी चिंता, आई विना पोरक्या मुलाची मनी करी चिंता.
कष्टी मनाने बहीण मीरा ती बोले रामजीला, कष्टी मनाने बहीण मीरा ती बोले रामजीला, सांभाळीन मिया भीमाला आवर दुःखाला, सांभाळीन मिया भीमाला आवर दुःखाला. त्या समयाला रामजी नव्हते सैनिक सेवेत, त्या समयाला रामजी नव्हते सैनिक सेवेत, शिकवित होते मुलास आपल्या बसुनी सदनात, शिकवित होते मुलास आपल्या बसुनी सदनात. जलद गतीने दिवस संपले गेला काळ निघून, तसे भीम हे विकसित झाले विद्या मिळवून, तसे भीम हे विकसित झाले विद्या मिळवून. विद्या मंदिरी शिकवित होते केळुसकर शिक्षक, विद्या मंदिरी शिकवित होते केळुसकर शिक्षक, बुद्धिमान भीमरावचे ते करीत असे कौतुक, बुद्धिमान भीमरावाचे ते करीत असे कौतुक. प्रशालेमध्ये शिकत असता शेवटच्या साली, प्रशालेमध्ये शिकत असता शेवटच्या साली, प्रयत्नांती फळ मिळते ही म्हण खरी केली, प्रयत्नांती फळ मिळते ही म्हण खरी केली. धवल यशाचे मानकरी हे पास गुणी झाले, पिता भीमाचे रामजी दादा आनंदून गेले, पिता भीमाचे रामजी दादा आनंदून गेले. दयावंत केळुसकर गुरु तव रामजीला वदले, उच्च प्रतीच्या ज्ञानवृद्धीने होईल त्याचे भले, उच्च प्रतीच्या ज्ञानवृद्धीने होईल त्याचे भले. गुरुदेवाचे भावमनीचे पटले रामजीला, रमाबाईशी विवाह करुनी शिकविन भीमाला, रमाबाईशी विवाह करुनी शिकविन भीमाला. भीमरावाच्या प्रिय पत्नीचे नाव रमाबाई, भीमरावाच्या प्रिय पत्नीचे नाव रमाबाई. संसारामध्ये सुखदुःखाशी समरसती होई, संसारामध्ये सुखदुःखाशी समरसती होई. रमाताईचा मृत्यू झाला 35 इसावीला, रमाताईचा मृत्यू झाला 35 इसावीला. 27वा दिवस होता वैशाखामधला, 27वा दिवस होता वैशाखामधला. राजे सयाजी बडोद्याचे होते दिलदार, राजे सयाजी बडोद्याचे होते दिलदार. आंबेडकराशी विद्या देऊन केले पदवीधर, आंबेडकराशी विद्या देऊन केले पदवीधर. परदेशातील विद्याधनाते घेई मिळवून, परदेशातील विद्याधनाते घेई मिळवून, सार्थकी लावण्या मायभूमीला आले परतून, सार्थकी लावण्या मायभूमीला आले परतून. घटना केली तयार त्यांनी भारत देशाची, घटना केली तयार त्यांनी भारत देशाची. त्याचमुळे हो शान वाढली आंबेडकरांची, त्याचमुळे हो शान वाढली आंबेडकरांची.
मुंबई शहरा राजगृह ही वस्तू आलिशान. मुंबई शहरी राजगृह ही वस्तू आलिशान. पाहता क्षणी ही गमे मनाला ग्रंथालय छान. पाहता क्षणी ही गमे मनाला ग्रंथालय छान. त्या समयाला दलित बंधूंची हीन दशा होती. त्या समयाला दलित बंधूंची हीन दशा होती. दशा पाहुनी दुःखाश्रुतव नेत्रातून वाहती. दशा पाहुनी दुःखाश्रुतव नेत्रातून वाहती. दलितासाठी प्राणपणाला लावून ते लढले. दलितासाठी प्राणपणाला लावून ते लढले. चवदार तळ्यातील जला पिऊनी सकळा पाजियले. चवदार तळ्यातील जला पिऊनी सकळा पाजियले. स्पृश्य समाजामध्ये हो त्यांना नव्हते कसले स्थान. अनेक वेळा अनुभवतुनी झाली तयांना जाण. अनेक वेळा अनुभवतुनी झाली तयांना जाण. त्याचे कारणे दुःख मनाला बोचत होते सदोदित. त्याचे कारणे दुःख मनाला बोचत होते सदोदित. ध्यानी मनी तव धरिला त्यांनी जावे दुसऱ्या धर्मात. ध्यानी मनी तव धरिला त्यांनी जावे दुसऱ्या धर्मात. अश्विन मासी दसऱ्या दिवशी 56व्या सालात. अश्विन मासी दसऱ्या दिवशी 56व्या सालात निवडून त्यांनी धम्मबुद्ध तव प्रवेश केला होत्यात. निवडून त्यांनी धम्मबुद्ध तव प्रवेश केला होत्यात. नागपूर शहरी भव्य असा तो सोहळा झाला. लाखो दलितांसाठी दिन तो सोन्याचा ठरला. आनंदाच्या डोही बुडाला जनसागर सारा. आनंदाच्या डोही बुडाला जनसागर सारा. चैतन्याचा वाहू लागला देहातून वारा. चैतन्याचा वाहू लागला देहातून वारा. 56व्या सालामधला महिना अखेरचा. 56व्या सालामधला महिना अखेरचा. सहाव्या दिवशी ज्योत ही विजली समय रात्रीला. सहाव्या दिवशी ज्योत ही विजली समय रात्रीला. काळ उशाला होता बसला रात्रीच्या वेळी. काळ उशाला होता बसला रात्रीच्या वेळी. जागे करण्या आली होती सविता सकाळी. जागे करण्या आली होती सविता सकाळी. देह अचेतन दृष्टी पडता फोडी हंबरडा. देह अचेतन दृष्टी पडता फोडी हंबरडा. मरण कधी हो झाले त्यांचे होईना उलगडा. मरण कधी हो झाले त्यांचे होईना उलगडा. बहुगुणाचा आत्मा गेला त्यागून देहाला. बहुगुणाचा आत्मा गेला त्यागून देहाला. ज्ञान गुण परिसंगे नेला सोडून हो सकला. ज्ञान गुण परिसंगे नेला सोडून हो सकला.
भीमरावाचा उपदेशाचा साठा मनी ठेवा, भीमरावाचा उपदेशाचा साठा मनी ठेवा, काहीतरी हो सद्गुण त्यांचा अंगी बाणावा, काहीतरी हो सद्गुण त्यांचा अंगी बाणावा. मृत्यूनंतर कीर्तिरूपाने अमरपरी झाले, मृत्यूनंतर कीर्तिरूपाने अमरपरी झाले. श्रद्धांजली वाहुनी त्यांना उधळून देऊ फुले, श्रद्धांजली वाहुनी त्यांना उधळून देऊ फुले.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. ओढल्या रुही त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. गर्जना भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया, आला उद्धाराया, माझा भीमराया.